या बातमी काही तुला काय कंपनी बातमी पेपर मध्ये हो, बातमी <laughs> <laughs> दिनांक सहा नऊ दोन हजार पंचवीस रोजी जळगाव शहरामध्ये गणपती विसर्जन मिरवणूक कार्यक्रम आयोजित केलेला आहे त्या अनुषंगाने मी जळगाव जामोद पोलीस स्टेशन ठाणेदार या वतीने सर्व जळगाव शहरातील वासियांना आवाहन करतो की मागील वर्षी गणेश विसर्जन दरम्यान झालेल्या दंगलीमुळे यावर्षी प्रशासनाने वायल्डवेस व तलावापुडा भागामध्ये काही भागामध्ये दिनांक सहा सप्टेंबर दोन हजार पंचवीस रोजी सकाळी सहा वाजतापासून ते गणेश विसर्जन मिरवणूक संपेपर्यंत संचारबंदी लागू केलेली आहे मी पोलीस स्टेशनतर्फे सर्व जळगाव वासियांना आवाहन करतो की त्यांनी सहा तारखेच्या संचारबंदी आदेशाचे पालन करावे व आनंदाने गणेशोत्सव मिरवणुकीमध्ये सहभागी व्हावे व पोलीस प्रशासनाला सहकार्य करावे ही विनंती करतो धन्यवाद